अकोला लोकसभेसाठी तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. भारतीय जनता पक्षाचे अनुप संजय धोत्रे तर काँग्रेसचे अभय काशीनाथ पाटील तसंच वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया दिनांक 26 एप्रिल रोजी पार पडणार आहे. अकोला लोकसभा मतदारसंघामधील बाळापूर विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या मतदानासाठीचे वाटप गुरुवारी सकाळपासून सुरू करण्यात आलं आहे. बाळापूर मतदारसंघाच्या ठिकाणाहून मतदान साहित्य घेतल्यानंतर मतदान पथकं केंद्रावर रवाना होऊ लागली आहे. अकोला लोकसभा निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्यातील मतदान दिनांक 26 एप्रिल रोजी पार पडणार असून बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये 3,00,662 मतदार म्हणून मतदानाचा हक्क बजावणार आहे. तर बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये 1,44,798 महिला मतदानाचा हक्क बजावणार आहे. तर 1,55,863 पुरुष मतदानाचा हक्क बजावणार आहेत. 18 ते 19 वयोगटातील 5,212 मतदान हे हक्क बजावणार आहे. तर बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 340 बूथ आहे. एकूण मतदान अधिकारी 1360 नियुक्त करण्यात आले आहेत. एकूण पोलीस कर्मचारी 489 तर होमगार्ड 300 नियुक्त करण्यात येत आहेत. मतदान पथकासाठी 51 बसेस तर इतर वाहनं 24 ठेवण्यात आली आहे. झोनल अधिकारी नियंत्रण म्हणून 28 तर 170 केंद्रावर CCTV म्हणून लाईव्ह मतदान होणार आहे. बाळापूर मतदारसंघामध्ये एकूण 340 मतदान केंद्रावर सहाय्यक निवडणूक अधिकारी अनिरुद्ध बक्षी यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान अधिकारी आणि पोलीस कर्मचारी लक्ष ठेवणार आहेत. कोणत्याही मतदान केंद्रावर अनुसूचित घटना घडू नये यासाठी सुद्धा लक्ष ठेवलं जाणार आहे. दरम्यान अकोल्यामध्ये तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. भाजपाचे उमेदवार अनुप धोत्रे, काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील तसंच वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अकोला मतदारसंघातील निवडणूक रिंगणातील उमेदवारांच्या प्रचारार्थ धडाडणाऱ्या तोफा या थंडावल्या आहेत. आता गुपचूप बैठका, भेटीगाठी होणार आहेत. प्रतिनिधी अमोल जामोदेसह NTV news, Balapur, Akola.